अनेक वर्षापासून लहुजी शक्ती सेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे हे मातंग समाजाच्या प्रश्नांवर आणि मागण्यांवर संघर्षमय लढा देत विविध आंदोलनाच्या भूमिका घेऊन शासकीय यंत्रणा व सरकारला जाग आणण्याचे काम मातंग समाजाचे हिंदुहृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे हे करतात. अखेर Pune ते नागपूर पायी वारी म्हणजेच पदयात्रेच्या आणि आठवणीत राहणाऱ्या या आंदोलनाची महायुती सरकारने दखल घेऊन विविध मागण्यांपैकी आर टीची स्थापना ही मागणी मान्य करून मातंग समाजाला वाहून घेतलेले व समाजाने दिलेले कार्य विष्णुभाऊ कसबे यांच्या माध्यमातून पूर्ण होताना दिसत आहे. आर टीची स्थापना करू अशी मागणी महायुती सरकारने मान्य केल्यामुळे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा स्वारगेट या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी व सर्व कार्यकर्ते यांनी विष्णुभाऊ कसबे यांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पेढ्यांचा घास भरून आनंद उत्सव साजरा केला.
आज महाराष्ट्र राज्यातील सर्व शोषित, पीडित, उपेक्षित मातंग समाजासाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे. तो आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करण्यासाठी आज लहुजी शक्ती सेनेचे Pune शहरातील सर्व पदाधिकारी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी येऊन महायुती सरकारचा या ठिकाणी आभार व्यक्त करत असतानाच निश्चित या महायुती सरकारनेच मातंग समाजाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांपैकी बार्टीच्या धर्तीवर आर टीची स्थापना करण्यात यावी ही मागणी घेऊन सातत्याने लहुजी शक्ती सेना असेल, इतर संघटना असतील, त्या सातत्याने या ठिकाणी रस्त्यावरचा लढा देत असताना आज मागील पंचवार्षिकमधील या शेवटच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी आज आर टीची घोषणा केलेली आहे. निश्चित या माध्यमातून शैक्षणिकदृष्ट्या मातंग समाज हा सक्षम होणार आहे. मात्र त्याचबरोबर माझी सरकारकडे विनंती असेल की आज महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण मातंग समाजाला आर टीच्या स्थापनेमुळे एक दिलासा मिळालेला आहे. मात्र केंद्रामध्ये देखील महायुतीचं सरकार आहे. माझी केंद्राकडे देखील विनंती असणार आहे की जी अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरणाची जी मागणी आहे, सध्या सुप्रीम कोर्टामध्ये 7 बेंचच्या न्यायाधीशांपुढे हा विषय चर्चेला आहे. निश्चित हा विषय देखील लवकरात लवकर मान्य करून महाराष्ट्र राज्य नाही तर संपूर्ण देशातील उपेक्षित, शोषित, पीडित जो समाज आहे त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका महायुती सरकारने घ्यावी. जाहीर या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
लहुजी शक्ती सेनेचा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतिगुरु वीर लहुजी वस्ताद साळवेंचा.